ಅವ್ರು ಹೊಡೆದು. ನಮ್ದು ಏನೂ ಸಂಬಂಧ ಇಲ್ಲ, ನಮ್ಗೆ ಖೂನ್ ಭೀ ಇಲ್ಲ. ನಾವು ಸುಮ್ಮನೆ ನಿಂತಿದ್ದ. ಬಂದವನೇ ಬಂದು ಕಬ್ಬಿಲಿ ಹೊಡೆದ ಮೂರೇಟ, ಈ ಕೈ ಮ್ಯಾಗ, ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ತೆಲಿಗಿ ಹೊಡೆದಾನ. ಜಾಗಿದು ನಮ್ದು ಏನೂ ಸಂಬಂಧ ಭೀ ಇಲ್ಲ, ನಮ್ಗೆ ಖೂನ್ ಭೀ ಇಲ್ಲ.
केंगार, राहणार भंडारकोटा, तालुका दक्षिण Solapur. भंडारकोट्यात माझे चुलते कुंडली कल्लप्पा केंगार, राजू कल्लप्पा केंगार आणि भीमाशंकर कल्लप्पा केंगार, जनाबाई केंगार हे चौघे जागेच्या संदर्भात त्यांचे काहीतरी वाद आमच्या चुलत्यात म्हणजे त्यांच्याबरोबर वादविवाद होतं. ते वादविवाद म्हणजे केला म्हणून आमच्यावर आरोप केले त्यांनी. विनाकारण आरोप करून माझ्या आईला मारहाण केलेत आणि मलासुद्धा मारायला आले ते. आणि बाजारात एकदा मिटवल्यानंतर तरीसुद्धा परत माझ्यावर शंका घेऊन माझ्या घरी येऊन माझ्या आईला आणि मला मारहाण केलेत. आणि तरी आता जागेवर आले की जीवे मारण्याची धमकी पण देऊ लागले ते लोक.
वडिलाचं जागा असताना मी भंडारकोटात ग्रामपंचायत नोंदणी केलं होतं आणि काही चुकी नसताना आमच्या भावाला दमदाटी देऊन मारहाण करायला लागलेत. हां, त्यांचं काही चुकी नसताना मीच नोंदणी केलो. माझं वडिलाचं जागा आहे ते. आमचं काकूला पण घर घुसून मारले ते आणि आम्हाला पण भंडारकोट्याला आलं तर मारतो म्हणून सांगायला लागलं. त्यांच्यात कारवाई व्हायला सर, व्हायला पाहिजे. माझं नाव विजय नामदेव केंगार आणि राहणार भंडारकोटा. आमच्या वडिलाचं जागा असताना नोंदणी मी केलं होतं आणि भीमाशंकर, राजू केंगार, कुंडली केंगार हे दमदाटी देऊन आमच्या आईला, मावशीला मारलेत नाही. आमच्या भावाला दमदाटी द्यायला लागलेत. भंडारकोटीतला आलेत तर तुला जीव मारतो म्हणून मला धमकी द्यायला लागलेत. त्यांच्यावर कारवाई व्हायला साहेब, व्हायला मला धोका आहेत माझे. आमची तीन बहिणी आहेत, मालाश्री, जयश्री केंगार आणि तायवा केंगार. ह्यांना तिघाला पण दमदाटी देऊन त्यांना त्रास करायला लागलेत. त्यांच्यावर कारवाई व्हायला सर, व्हायला पाहिजे सर. वारंवार फोनमध्ये दमदाटी द्यायला लागलेत. असं त्रास देऊन यांना कारवाई व्हायला पाहिजे सर.